स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील तृतीयपंथी व्यक्तीकडून भिक्षेच्या पैशांची मागणी पूर्ण न केल्याच्या कारणावरून तिघांनी मिळून एका तृतीयपंथी युवकावर तलवार, पोल व दगडाने हल्ला करून घराचे नुकसान केले. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशांत भरत सवाईराम वय अठ्ठावीस, तृतीयपंथी, राहणार गजानन महाराज खोतवाडी. गणेश बजरंग नेमिष्टे वय तीस, राहणार चांदणी चौक इचलकरंजी. मनीषा भरत सवाईराम वय छत्तीस, राहणार सावली सोसायटी शहापूर अशी यांची नावे आहेत. ही घटना यड्राव तालुका शिरोळ येथील रेणुका नगरमध्ये मंगळवार चोवीस जुलै रोजी रात्री साडेदहा वाजता घडली. फिर्याद गोविंद उर्फ सिया संजय चिकुर्डे वय अठ्ठावीस, तृतीयपंथी, राहणार रेणुकानगर यड्राव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी प्रशांत याने तेवीस जुलै रोजी फोन करून भिक्षेच्या पैशांबाबत मागणी केली. पैसे न दिल्यास शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकाराची तक्रार आधीच पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. याचाच राग मनात ठेवून दुसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस जुलै रोजी रात्री आरोपी तिघे फिर्यादीच्या घरी पोहोचले आणि राडा केला. आरोपींच्या टोळक्याने फिर्यादीची मोपेड सिमेंट पोलने फोडली. घराच्या खिडकीच्या काचा आणि टीव्हीवर दगडफेक करून सुमारे चार हजार रुपयांचे नुकसान केले. यामध्ये गणेश नेमिष्टे याने हातात तलवार घेऊन फिर्यादीच्या खांद्यावर वार केला, तर प्रशांत याने तोंडावर बुक्का मारला. मनीषा हिने घराच्या खिडकीच्या काचा फोडून तोडफोड केली. या सर्व प्रकाराने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले.